दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येऊ घातलेल्या रक्षाबंधनानिमित्त स्वर्गीय बापूजी फाउंडेशनचे अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक लखीचंद पाटील यांच्याकडून Bhadgaon शहरातील प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी पूजेचा ताट ही भेटवस्तू व सोबतच त्यांच्या धर्मपत्नी माजी नगरसेविका समीक्षा पाटील यांच्याकडून लाडक्या भावांसाठी रक्षाबंधनानिमित्त राख्या हे सर्व घरपोच त्यांचे मित्र परिवार व बापूजी फाउंडेशनचे सदस्य यांमार्फत पोहोचणार असल्याची माहिती आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता Bhadgaon शहरातील त्यांचे जनसंपर्क कार्यालय येथील स्वर्गीय बापूजी फाउंडेशनचे अध्यक्ष लखीचंद पाटील यांनी ट्रेंड लाईव्ह न्यूजशी व माध्यमांशी बोलताना दिली आहे.
भाऊ, येणाऱ्या नऊ ऑगस्ट दिनी रक्षाबंधनानिमित्त Bhadgaon शहरातील लाडक्या बहिणीसाठी आपण काही भेटवस्तू वगैरे देणार आहात का?
हा, नक्कीच. आपण नऊ ऑगस्ट रोजी होणाऱ्या रक्षाबंधनच्या भावा बहिणीच्या पवित्र नात्याच्या सणाच्या निमित्ताने आपण Bhadgaon शहरातील लाडक्या बहिणींसाठी मी लखीचंद पाटील माझ्याकडून लाडक्या बहिणींसाठी एक आकर्षक भेटवस्तू माझ्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून घरपोच Bhadgaon शहरात पूर्ण वाटप करणार आहे. त्याचसोबत माझी धर्मपत्नी समीक्षा लखीचंद पाटील, माजी नगरसेविका, हिच्याकडून Bhadgaon शहरातील लाडक्या भावांसाठी राखी पाठवत आहे आणि ती वस्तू आपल्याला घरपोच माझा मित्रपरिवार व फाउंडेशनचे सदस्य यांच्या मार्फत आज संध्याकाळपासून आपल्याला घरपोच देण्यात येईल व आपले आशीर्वाद सदैव आमच्या सोबत राहावे ही प्रभुचरणी प्रार्थना.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.